तर हे गाईस, तर welcome to my blog chocolate zero seven blogs. काय म्हणता मग सोलापूर पब्लिक? तर मग मित्रांनो, कसा आहोत? निवांत आहेत ना? नेहमी खुशीमध्ये राहा भावांनो. मी चाललो आहे सिद्धेश्वर मंदिरला भावांनो. इकडनं आहे एक पन्नास किलोमीटर आहे भावांनो. ब्लॉग नक्की बघा, पूर्ण बघा. अजूनच सिद्धेश्वर आहे भावांनो, एकदम क्लास असेल, एकदम सुंदर असेल. तर ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आम्ही तर निघत आहोत भावांनो, बघू शकता तुम्ही. दाखवा रे
चाललो मंगळवेढ्याला. बघायला. तर एक मंगळवेढ्याचा हायवे आहे.
जुना.
एक्झॅक्ट मॅप बघून चाललो आम्ही. मॅप कसा आहे, मॅप बघून चाललो.
तर मित्रांनो, बघू शकता भावांनो तुम्ही, पंचवीस किलोमीटर प्रवास करून आम्ही तर इथं थांबला बोललो टोल नाकापाशी. टोल नाका बघू शकता तुम्ही. जर थंड पिवा म्हणून थांबला भावांनो, काहीतरी खावा म्हणून. बघू शकता, पंचवीस किलोमीटर प्रवास केला, एक पन्नास किलोमीटर.
काय घेता?
काय घेता बघ
हातात घे.
बघ घे मग मला.
हो, इकडे मम्मीला घेऊन चाललेला माणूस आहे मी.
मित्रांनो, आम्ही तर निघत आहे आता. हो, जेवण वगैरे केलं आहे, नाश्ता वगैरे केला, सॉरी. चल रे पकडे.
भाऊ कधी पैसे आज दिले आमचा भाऊ. भाऊला सत्कार करायचा आहे रात्री.
हम्म चला आता म्हणजे फुल काय गुच्छ
हातात द्यायचं, हातात द्यायचं गुच्छ, पुष्पगुच्छ. अजून किती किलोमीटर आहे आजा? देते त्या.
जा तिकडनं तिकडं.
तर बघा भावांनो, इथं कसं आहेत मेंढ्या,
मेंढ्या नाही रे,
सॉरी काय म्हणतात त्याला, शेळी, मेंढे पण म्हणतात रे.
शेळे वे मेंढे
बडी बातचीत इंडस्ट्री.
तिकडे इकडे कर की गाडत वेळ आपण कसला विचार तुला माहिती आहे. तर मित्रांनो, आम्ही तर आला भावांनो श्री सिद्धेश्वर मंदिर.
बोंबल.
जुनं मंदिर आहे हे. ते सोलापूरमध्ये आहे बघा, ते नवीन मंदिर आहे. हा तर जुना काळचं मंदिर आहे भावांनो. श्री बघू शकता तुम्ही.
ते आम्ही या साईडला आलतो.
हेच आहे,
हा, त्या साईडला आलतो मी. हो, या साईडला
या साईडनं आला जाऊ तुम्ही. आपण इकडनं आलो की आता
आपण डायरेक्ट हायवेवर आलो.
आपण
आलतो
आपण ट्रिप पण करतो, इंटरनॅशनल ट्रिप करतो ना.
उचलू का तुला असं? हा, बोंबला ये.
तर मित्रांनो, आम्ही तर आलो भावांनो मंदिरापाशी. मग आता नारळ वगैरे घेऊन बुट वगैरे सोडून आत- आतमध्ये जायचं आहे भावांनो. हां हा, द्या की.
नारळ द्या की.
इथंच सोडूया का बुट? तर मामा तर नारळ द्यायलेत भावांनो. कितीला मामा? फक्त नारळ आहे तीस रुपये, मग पंचवीस रुपये नारळ.
आता का पोहायचं का तिथं?
होता का?
ए, कुठनं आला बे?
पोहायचं आता आपल्याला तिथं.
हे दे रे पैसे माझे,
नदी आहे ना नदी.
नदी आहे ना, नदी आहे ना, पोहायला येते ना.
पैसे दे रे. अबे पोय बघ की.
पोहायला कसं?
अबे कस कसल्या बालिशपणा करताय बे नी.
ब्लॉग मध्ये एंटरटेनमेंट करायचं.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता भाऊ, हा मंदिर वगैरे. ते कसला हवे मग ते बंद भोकाच्या व्हिडिओ चालू केलं.
बटन दाबायचं कळत नाही तुला.
हॅलो,
पोचला रे अण्णा.
हम्म पाण्यात जाऊ दे पोहायला,
आपल्यालाच बघायला लागले सगळे.
फोटो काढून ग्रुपला पण.
पोहायला जाऊ दे.
तर मित्रांनो, बघू शकता मंदिरमध्ये कसल्या गर्दी आहे.
నీ వల్ల తీసుకుంటావు కానీ నీదేమో
अरे मला म्हणून ब्लॉगर ना शिकायला हवं.
షేక్ ఇట్లా షేక్ షేక్ అను.
शेक
అది లేదా జాకే ఏ అయితలేదు.
शांत बस रे. हे कसं बे ने.
बीस्ट बीस्ट माहित आहे का त्याला?
हा,
किती सबस्क्रायबर माहित आहे का?
कोणाला आतमध्ये बघ, मंदिर बघू शकता तुम्ही.
तीनशे.
तर भावना, आतमध्ये मंदिर बघू शकता तुम्ही.
पकडायचं.
पकडे.
पडतच नाही रे.
बॉल दाखवलं तर काय
तुझे असले तर काही काढून दाखवलं असतो मी. तुझे असले की थोडं मज्जा येत आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं वाटतं नदी वगैरे लॉक आहे इथं, नाहीतर दाखवलं असतं पूर्ण तुम्ही.
जाऊ दे.
चावी नाही मित्रांनो, नाही ते बी खोलून दाखवला असतो.
मी बाहेर माहित आहे का, मी लगे असं व्हिडिओ व्हिडिओ काढलो, ह्याच्यात दिलो, तरी म्हणले ए व्हिडिओ काढलो म्हणलं, लगे माझा दिलाय बिल्ल्या
ए म्हणले नाही बे,
अरे
दिला जरा
म्हणले नाहीत रे,
व्हिडिओ बाहेर नाही,
लवकर म्हणलं.
तर बाहेर काढ म्हणलं.
बाहेर गेल्यावर काढ म्हणली ती, लगेच तुला दिला.
हा हे पकड रे म्हणलं. चल इथलं इथं
हा युट्यूब युट्यूब कोणतं चॅनल आहे?
चॅनल कुठला म्हण, फोटो काढायचा, ते शिखरचा फोटो काढायचा.
युट्यूब चॅनल. आम्ही तर निघला भावांनो, बघू शकता तुम्ही.
कुठं रे
स्टिक कुठं आहे रे? स्टिक टाइम ते गेड आहे म्हणा सुशमला. अरे चल की मग मंदिर मध्ये जाऊन येत. त्याने बाबा मंदिरात गेले तर कार्टून पोरं. भावांनो, लई जुना काळचं मंदिर आहे. भारी फोटो काढू तिथं कोण नाही. हम्म हे बाहेर तिकडनं इकडं बघ, ते देशात असते. हो, आमचा हे डेपो बघा.
इकडं नाही, पहिलं तिथं टाकायला आला.
आड पण टाकीन द्या गेडायला टाकीन. जायचं का इकडं? कार्टून पोरं चालले, जायचं का? चल की हो फिरून
बिल्ल्या पडलं तर रूप टाकायचं.
चल. तर मित्रांनो, आम्ही तर निघालो भावांनो घरी. बघू शकता तुम्ही गाडी वरती वेळ थांबवत. आम्ही तर सोलापूर आला भावांनो, सोलापूरवरती मग जेवण वगैरे करून
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा है.
घरी नीट घरी जायचं जायचं भावांनो.
पेरी पेरी या खायला.
बघू शकता तुम्ही. ब्लॉग आवडला असेल तर लाईक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. Bye bye.